तळोदा येथे बिबट्याच्या हल्ल्यात वृद्ध महिला जखमी. आमदार राजेश पाडवींकडून घटनास्थळाची पाहणी. दीपक गोसावी. Taloda तालुक्यातील काजीपूर शिवारात दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी बाबीबाई सांगल्या वळवी वय सत्तर या वृद्ध महिलेवर बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात महिला जखमी झाली असून तिला पुढील उपचारासाठी नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांनी तात्काळ घटनास्थळाची पाहणी केली आणि वनविभागाला बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्याचे आदेश दिले. जखमी महिला शेतातून बाजारपेठेत जात असताना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. स्थानिकांनी त्यांना तात्काळ Taloda उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी महिलेला नंदुरबार येथे हलवण्यात आले. घटनेनंतर आमदार राजेश पाडवी यांनी उपवन संरक्षण अधिकारी चव्हाण आणि वनपरिक्षेत्र अधिकारी मनीषा कदम यांना तात्काळ पंचनामा करण्याचे आणि बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्याचे निर्देश दिले. दिनांक दहा रोजी सकाळी आमदार पाडवी यांनी सरपंच कैलास पाडवी, उपसरपंच भीमसिंग पाडवी, विवेक पाडवी, प्रवीण वळवी, विठ्ठल बागले, किरण सूर्यवंशी, प्रफुल माळी, अक्षय जोहरी, मयूर कलाल यांच्यासह वन परिक्षेत्र अधिकारी मनीषा कदम यांच्या उपस्थितीत घटनास्थळाची पाहणी केली. आमदार पाडवी यांनी वन विभागाला बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद करण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत आणि जखमी महिलेच्या कुटुंबियांना तिच्या उपचाराची काळजी घेण्याचे आश्वासन दिले आहे.